नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत ब मटार बटाटा भाजी. त्यासाठी लागणारे मी साहित्य घेतले. इथे दोन बटाटे मी सालं काढून चिरून घेतलेत फोडे करून. इथे मी एक वाटी मटार घेतलाय, दोन कांदे चिरून घेतलेत. इथे मी आलं लसूण आणि कोथिंबीर बारीक पेस्ट करून घेतले, दोन टमाटरची पेस्ट करून घेतले, वाटीभर तेल आहे, हिंग, मीठ, एक चमचा किचन किंग मसाला, हळद, लाल तिखट. इथे मी खडे मसाले घेतलेत, तमालपत्र, जिरं, मोहरी, लवंग दोन घेतलेत, काळ्या मिरी दोन दोन ते तीन घेतलेत आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेत आणि एक स्टारफूल छोटं. तर आपण आता कढई गॅसवर ठेवली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये घालूया एक अर्धी वाटी तेल. तेल गरम करायला पहिला आपण कढई गरम करताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. नंतर मसाले टाकताना तेल गरम झाले की आपल्याला फ्लेम कमी करून घ्यायची आहे. आता मी त्याच्यामध्ये घातलेत खडे मसाले. त्याच्यानंतर एक पाव चमचा होईल एवढा हिंग घातला आहे. त्याच्यानंतर मी आता घातलेत दोन कांदे चिरून घेतलेले. कांदा आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान असा कलर आला पाहिजे लालसर. कांदा थोडा लालसर होत आला की त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. हे आपण छान असं भाजून घेऊया. हे बघा, मी भाजून घेतल्यानंतर छान तेलात त्याला तेल सुटलंय. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आता टोमॅटोची प्युरी. टोमॅटो पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि त्याला पण असं छान परतून घेऊया. त्याला छान तेल सुटलं पाहिजे. त्याला छान तेल सुटलं की आता आपण घालूया त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा होईल एवढी हळद, दीड चमचा होईल एवढी लाल तिखट म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, एक चमचा किचन किंग मसाला. आता हे मसाले आपण छान परतून घेऊया.
एक अर्धा मिनिट आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया, म्हणजे त्याला छान तेल सुटेल. हे बघा मसाल्याला किती छान तेल सुटलंय. आता असं थोडं मसाला मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे चिरून घेतलेला बटाटा. बटाटा छान असा परतून घेऊया मसाल्यामध्ये. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे एक वाटी हिरवे मटार. बटाटा आणि मटार छान असे परतून घ्यायचे, त्याला चांगलं तेल सुटेल असं परतायचं एक दोन तीन मिनटं. आता मी त्याच्यामध्ये एक दीड ग्लास गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची आपल्या चव आहे तशी राहते आणि त्याच्या त्याला कलर छान येतो गरम पाण्याने. मी इथं दीड ग्लास गर गर गरम पाणी घातलंय. आता मी त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा होईल एवढं मीठ घातलंय. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता गॅस जरा मोठा करूया आणि उकळी काढून घेऊया. हे बघा छान अशी उकळी आली आहे. आता झाकण ठेवूया आणि गॅस कमी करूया आणि पंधरा ते वीस मिनटं मंद आचेवर भाजी शिजवून घेऊया. हे बघा पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत, भाजी आपली छान अशी तयार झाली आहे. बघा भाजीला किती छान कलर सुटलाय, कलर पण छान आलाय आणि टेक्स्चर बघा भाजीचं किती छान आहे. आता भा गॅस बंद करून घेऊया. दाखवते तुम्हाला बटाटा बघा किती छान शिजलाय.
मटार पण बघा किती छान शिजलाय. अशा प्रकारे आपण शिजवून घ्यायचं आहे ते. भाजी बघा एकदम लालसर झाले, लालबुंद. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.